नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज मंगळवार 24 जून 2025 सकाळच्या 7 वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झालेल्या बदलाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल सकाळी दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधील पाण्याची पातळी ही 76% आसपास होती. पाठीमागील 24 तासात या पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास 2 टक्क्यांची घट झालेली असून उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 74.38% एवढी झाली आणि याचं कारण म्हणजे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग. दर्शको, काल संध्याकाळी 11 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास 35,000 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून उजनी धरणामध्ये येणारी एकूण आवक व त्याचबरोबर येणाऱ्या परिस्थितीचा विचार करूनच उजनी धरणामधून हळूहळू पाणी वाढवलं जातंय. दर्शक हो, काल सकाळपासून जवळपास 10,000 क्युसेक पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आलेली असून उजनी धरणामधून बोगद्यामध्येही जवळपास 700 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. तर त्याचबरोबर उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही 500 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधील 1600 क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येत असून भीमा नदीमधील 35,000 क्युसेकचा विसर्ग आणि हा 1600 क्युसेकचा विसर्ग असा मिळून एकूण उजनी धरणामधून 36,600 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात करण्यात येतोय. त्याचबरोबर काल संपूर्ण दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यंत तुरळक ते मध्यम पतीच्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत जवळपास 69 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद उजनी धरण व आसपासच्या परिसरात झालेली आहे. दर्शको, दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक हळूहळू स्थिरावली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 12,118 क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण मृत पाणीसाठा हा 103.50 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 39.45 TMC एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. दर्शक हो, एकीकडे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये हळूहळू घट होत चालली असली तरीही उजनी धरणामधून मात्र भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात हळूहळू वाढच करण्यात येते. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग, त्याचबरोबर नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये येणारा डायरेक्ट विसर्ग असा मिळून जवळपास 40,000 क्युसेकपेक्षा जास्त विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात होतोय आणि त्याचमुळे भीमा नदीकाठच्या नागरिकांनी आपल्या सर्व साधनसंपत्तीची काळजी घेण्याचं आवाहनही उजनी धरण प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. दर्शक हो, संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या, त्याचबरोबर उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.